सौ वंदना शालिग्राम बोडखे, राहणार जामोद, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. कारण गावीच कच्चा माल, ज्यावरी जगता येईल खुशाल, तो गावी पक्का नोहे म्हणून हाल गावाचे आमुच्या. कच्चा माल मातीच्या भावे, तो पक्का होता चौपटीने घ्यावे, मग ग्रामजन कैसे सुखी व्हावे, पिकवोनही ते उपाशी. या राष्ट्रसंताच्या वास्तववादी विचारांची खरी गरज आज अधोरेखित होत असून केवळ शेतमाल पिकवणे आणि बाजारात विकणे फायदेशीर ठरत नाही. आपल्या सत्कार मूर्ती सौ वंदनाताईंनी मात्र राष्ट्रसंतांच्या वाणीला वास्तवात उतरविण्याचे कसब साधले. जामोद गावच्या रहिवासी वंदनाताईंच्या घरची परिस्थिती अतिशय नाजूक. घरी तीन एकर कोरडवाहू शेती आणि त्यावरच संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह अवलंबून होता. मात्र केवळ शेतीवर घर संसार चालविणे, मुलांचे शिक्षण, आजारपण दिवसेंदिवस कठीण होत चाललं होतं. आता काहीतरी नवीन करायचेच असे ठरवून वंदनाताईंनी शेतीला पूरक जोडधंदा करायचं असं ठरवलं. त्यासाठी त्यांनी कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद येथे जाऊन कृषी प्रक्रिया उद्योगाविषयी माहिती घेतली आणि दाल मिलचे ट्रेनिंग सुद्धा घेतले. महा डीबीटी या योजनेअंतर्गत स्वतःच्या शेतात दाल मिलचे युनिट उभे करीत गावातील शेतकऱ्यांना उडीद, मूग, तूर यासह इतर डाळवर्गीय पिकांच्या डाळी गावातच तयार करून देत गावाचा पैसा गावातच राखला. पूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसायाचा सुद्धा अवलंब करीत असून त्यांच्याकडे पाच म्हशी आहेत आणि यातूनही त्यांच्या कुटुंबाला चांगला हातभार लागतोय. स्वीकारुनी लेणं हे मातृत्व, अंगी उपजत गुण असे दातृत्व, धीराने करी हरघडी नेतृत्व, अनमोल आहे महिलांचे श्रेष्ठत्व. स्त्रीत्वाच्या या रणरागिणी रूपाला वंदन.